चारित्र्याच्या संशयावरून भावानेच भावाचा चाकूने भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. खून केल्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी डेड बॉडी पोत्यात बांधून कात्रज गुजरवाडी परिसरातील झुडपात टाकल्याचं तपासात उघडकीस आलंय. अजय पंडित असं खून झालेल्या 22 वर्षीय तरुणाचं नाव आहे, तर त्याचा चुलत भाऊ अशोक पंडित याला भारती विद्यापीठ पोलिसांनी अटक केली आहे. 19 नोव्हेंबर रोजी अजय पंडित बेपत्ता झाल्याची नोंद भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात झालेली होती. तपास सुरू असतानाच पोलिसांनी मयत अजय पंडित याचे कॉल रेकॉर्ड्स तपासले. यावेळी त्याचं शेवटचं बोलणं हे अशोक पंडित सोबत झाल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर पोलिसांनी अशोक पंडित याला ताब्यात घेतलं. विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. नंतर मात्र पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं खून केल्याची कबुली दिली आहे.
भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये 19 तारखेला एक मिसिंग दाखल झालेली होती. त्याच्यामध्ये अजय पंडित हा व्यक्ती भाजी घ्यायला जातो असं सांगून घरातून निघून गेलेला आहे आणि तो परत आलेला नाही, अशा स्वरूपाची मिसिंग होती. त्यानंतर भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे प्रभारी खिलारे आणि त्यांचा सर्व स्टाफ, डीबी स्टाफ यांनी सदर मिसिंगचा शोध घेतला. त्यानंतर असं लक्षात आलं की त्याचा फ्रिक्वेंट कॉल आणि शेवटचा कॉल हा त्याच्या भावाशी झालेला आहे, अशोक पंडित नावाच्या. आणि त्याचं लोकेशन काढलं तर तो पिंपरी चिंचवडला होता. पिंपरी चिंचवड येऊन त्या अशोक पंडितला ताब्यात घेतला आणि त्यांनी अशी कबुली दिली की त्यानंच हा खून केलेला आहे आणि खून करून सदरची बॉडी ही गुजरवाडी या ठिकाणी पोत्यात भरून टाकलेली आहे. त्यानंतर आम्ही त्याला अटक केलेला आहे. त्यांनी त्याची बॉडी दाखवलेली आहे आणि बॉडी सुद्धा मिळून आलेली आहे. ते दोघंही झारखंडचे आहेत. त्यांचे स्थानिक घरगुती वाद होते आणि त्याच्यातून ते हत्या केलेली आहे. तक्रार होती, त्याच्या अनुषंगानेच तपास केला आणि तपास केल्यानंतर 36 तासातच ही घटना उघडकीस आलेली आहे.
अजय कुमार आणि अशोक हे मूळचे झारखंड राज्यातील होते. मागील 4 वर्षांपासून पुण्यात लेबर काम करत होते. खोपडेनगर येथील लेबर कॅम्पमध्ये राहत होते. दरम्यान 19 नोव्हेंबर रोजी अजय कुमार भाजी आणण्यासाठी म्हणून बाहेर गेल्यानंतर तो परतला नव्हता. यामुळे विजय महादेव कुमार यांनी त्यांचा कामगार अजय कुमार बेपत्ता झाला असल्याची भारती विद्यापीठ पोलिसांकडे तक्रार नोंदवली. तसेच घातपाताचा प्रकार असावा असा संशय देखील व्यक्त केला. भारती विद्यापीठ पोलीस यांना संशय आल्यामुळे या बेपत्ता व्यक्तीचा शोध घेत होते. तांत्रिक तपास आणि परिसरातील CCTV फुटेजच्या साहाय्यानं त्याचा चुलत भाऊ अशोक पंडित यानं त्याचे बरे वाईट केले असावे असा संशय आला.
तर त्याला पोलिसांनी पिंपरीतून ताब्यात घेतलंय. त्याला पोलिसी खाक्या दाखवत चौकशी सुरू केल्यानंतर त्यानं अजयचा खून केल्याची कबुली दिली आहे. गुजरवाडीतील डोंगरामध्ये मृतदेह पोत्यात भरून टाकल्याचं सांगून ते ठिकाण पोलिसांना दाखवलं. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी पाठवलाय. अजय कुमार याचे अशोकच्या नात्यातील एका महिलेशी संबंध असल्याच्या संशयावरून हा खून झाला असल्याचं तपासामध्ये समोर आलंय. Lokmat.com साठी किरण शिंदे, पुणे.